थ्री इडियट चित्रपट आपल्यापैकी बऱ्याच जणांनी पाहिला असेल. त्यातला आमिर खानचा रोल कुणी कधीही विसरणं शक्य नाही. आमिरनं ज्यांची भूमिका केली आहे ते होते लडाखमधील प्रसिद्ध पर्यावरणवादी सोनम वांगचूक. थ्री इडियट्समुळं प्रकाशात आलेले वांगचूक सध्या पुन्हा चर्चेत आले ते लडाखमधल्या आंदोलनामुळे. मागच्या काही वर्षापासून लडाखला राज्याचा दर्जा मिळावा यासह अन्य मागण्यांसाठी वांगचूक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. गेल्या 5 वर्षात शांततेच्या आंदोलनाचा मार्ग लडाखवासियांनी सोडलेला नाही, पण या खेपेला आंदोलनाला हिंसक वळण लागले. याला वांगचूक हे जबाबदार असल्याचं आरोप केंद्र सरकारकडून करण्यात येतो. तर ही जेनझी क्रांती असल्याचं सांगत याची तुलना वांगचूक यांनी नेपाळमधल्या बंडाशी केली. या पार्श्वभूमीवर लडाखचं दुखणं, वांगचूक यांचं नेतृत्व व तेथील आंदोलनाची नेपाळच्या बंडाशी केली जाणारी तुलना यासह विविध मुद्द्यांसह आढावा घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघताय बोल बिंदास. ladakh हा एकेकाळचा जम्मू आणि काश्मीरचा भाग. या भागाला निसर्गाचं भरभरून वरदान लाभलंय. सौंदर्यानं नटलेल्या लडाखला चीनची सीमा आहे, त्यामुळं हा महत्त्वाचा भाग आहे. 2019मध्ये केंद्र सरकारनं राज्यघटनेतलं 370 कलम रद्द केलं आणि जम्मू आणि काश्मीर व ladakh अशा दोन स्वतंत्र केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती केली. ladakh स्वतंत्र झाला खरा, पण विशेष दर्जा संपला. लडाखमध्ये 90% आदिवासी समाज आहे. या लडाखवासियांची स्वतंत्र संस्कृती आहे. लडाखची स्वतंत्र ओळख टिकावी व लडाखचा विकास व्हावा असं आश्वासन सरकारनं दिलं होतं, पण नंतरनं त्याकडं दुर्लक्ष केलं गेलं असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. सोनम वांगचूक हे या भूमीतले पर्यावरणवादी नेते. हिमालयात विकासाच्या नावाखाली पर्यावरणाचा ऱ्हास केला जात असल्याकडे लक्ष वेधत त्यांनी येथील आंदोलनाचं नेतृत्व केलं. लडाखचा राज्यघटनेच्या 6व्या परिशिष्टात समावेश करण्याची मागणीसाठी त्यांनी 15 दिवसांपूर्वी उपोषण सुरू केलं. काही उद्योगपती लडाखला ओरबडण्यासाठी पुढे आले. 370 कलम रद्द होताच इथं जमिनीची पाहणी झाली. स्थानिक राजकीय नेत्यांनीही यात इंटरेस्ट असल्याचं आरोप देखील या दरम्यान त्यांनी केला. हे सगळं सुरू असताना लडाखच्या लेह शहरात बुधवारी वातावरण पेटलं. आंदोलनाकडे सरकार दुर्लक्षित करीत असल्याच्या संतापातून ठिणगी पडली. त्यानंतर समर्थक विद्यार्थी, आंदोलक व सुरक्षा दलाच्या जवानांमध्ये धुमचक्री झाली. आंदोलक इतके आक्रमक होते की त्यांनी भाजपचं कार्यालय जाळलं. झटपटीत 4 जणांचा मृत्यू झाला तर 70हून अधिक जण जखमी झाल्याचं सांगण्यात येतं. या हिंसक घटनेनंतर वांगचूक यांनी आपलं उपोषण मागं घेत असलं तरी लेह अपेक्स बॉडी या संघटनेचे नेते उपोषणाला बसले आहेत.
केंद्रानं मात्र या साऱ्याचं बिल वांगचुक यांच्यावर फाडलं. हिरो झाला विलन असं या साऱ्याचं वर्णन केलं जातंय. मात्र वांगचुक यांनी सगळे आरोप फेटाळले. लडाखचे तरुण 5 वर्षापासून बेरोजगार आहेत. या काळात एकालाही धड नोकरी मिळाली नाही. न्याय मागावा तर इथं कोणतीही लोकशाही व्यवस्था नाही. त्यातून तरुणांमध्ये असंतोष वाढला व हे सगळे रस्त्यावर उतरले. ही एक प्रकारची जेनझी क्रांती अशी मांडणी वांगचुक यांनी केली. त्यामुळं खरंच लडाखचं आंदोलन नेपाळच्या दिशेनं चाललंय का असा प्रश्न निर्माण होतोय. नेपाळमध्ये बेरोजगारी व भ्रष्टाचार हे दोन मुद्दे महत्त्वाचे ठरले होते. लडाखमध्ये रोजगाराचा प्रश्न बिकट आहे. ladakh केंद्रशासित प्रदेश झाला पण तिथं कुठलंच विधिमंडळ अस्तित्वात नाही. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा आहे तरी लडाखमध्ये नाही. विधानसभा नसल्यानं इथं जिथं तिथं केंद्राचं नियंत्रण आहे. त्यात त्याचं गाराणं कुणापुढं मांडायचं असा इथल्या लोकांचा सवाल आहे. म्हणून राज्याच्या दर्जाची मागणी होती. त्यातून आदिवासींना ईशान्येकडील राज्यांप्रमाणे स्वायत्त जिल्हा परिषदांमार्फत आर्थिक अधिकार मिळू शकतात असं मानलं जातं. लेह व कारगिलकरिता स्वतंत्र लोकसभा मतदारसंघ असावे, तसेच नोकऱ्यांमध्ये आरक्षण असावं अशाही काही लोकांच्या मागण्या आहेत. यापैकी कशाकडेही केंद्रानं फारसं लक्ष न दिल्यानं ही परिस्थिती निर्माण झाल्याचं विश्लेषण केलं जातं. खरं तर शेजारील नेपाळमध्ये बंड झाला असताना सरकारनं याबाबत सावध भूमिका घेणं अपेक्षित होतं, पण सरकारला परिस्थितीचा अंदाज आला नाही. आता कुठे यावर 6 ऑक्टोबरला बैठक घेण्याचं आश्वासन केंद्रानं दिलंय. हे उशिरा सुचलेलं शहाणपण असल्याची टीका केली जाते. सामाजिक असंतोषातूनच कोणत्याही क्रांतीची ठिणगी पडत असते. नेपाळ, श्रीलंकेत आपण तेच पाहिलं. आजची तरुणाई आपल्या हक्कांबाबत कमालीची जागरूक आहे. त्यात सध्याचं युग सोशल मीडियाचं आहे, त्यामुळं असंतोषाचं रूपांतर एखाद्या हिंसक घटनेत व्हायला वेळ लागत नाही. लडाखमध्ये तेच झालं. या प्रकरणात वांगचुक यांना जबाबदार धरून काही होणार नाही. उलट या शांततावादी नेत्याला सोबत घेऊन हा नाजूक विषय केंद्र सरकारला सोडवावा लागेल. ही समज केंद्र सरकार दाखवणार का, यावर लडाखच्या लढाईचं पुढचं वळण अवलंबून असू शकतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. जय हिंद.